हाय यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचं sanskar Tai या चॅनलवरती स्वागत आहे. आज परत एक दुसरी रेसिपी घेऊन आलेले आहे. तर आज आपण दुसऱ्या रेसिपीला सुरू करू. आज काय बनवणार आहे स्पेशल तुम्हाला सांगते. आज बनवणार आहे कैरीची चटणी. तर मी कैरीची चटणी बनवणार आहे. तर चला मग रेसिपीला सुरू करू. हे बघा, हे अशा मस्त छान गावाकडून आणलेल्या कैऱ्या आहेत. आपण आता ह्या कैरीला बारीक असं कट करून घेऊया. आता ह्या हे बघा, असं कैरीला बारीक असं कट करून घेतलंय. आपण ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. इथं मी मिक्सरचं भांडं घेतलंय. ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एवढी कैरी बारीक करून घेऊ. हा, आता ह्या भांड्यामध्ये सगळी मी कैरी टाकून घेतली. आता ह्याच्यामध्ये आपण एवढा लसूण टाकून घेऊया. ह्याच्यामध्येच टाकून घ्यायचा लसूण, पूर्ण बारीक झाला पाहिजे. इथं मी लसूण टाकून घेतलाय. इथं जिरे टाकून घेतलेत. आता ह्याच्यामध्ये इथं मी घरची मिरची पावडर घेतली, आणखी एक चमचा टाकते. दोन चमचे एक कैरीला घेतलेत मी, बस झाले एवढे. इथं एक चमचा मीठ टाकूया ह्याच्यामध्येच. एवढा कढीपत्ता टाकू. कोथिंबीर बी टाकायला जमती, पण माझ्याकडे नाही आत्ता, म्हणून मी नाही टाकणार. इथे छोट्या साईजचा एक कांदा घेतला आहे. तुम्हाला आवडला तर टाका, नाही आवडला तर नका टाकू, आम्हाला आवडतो. त्यामुळं आता हे कांदा पण ह्याच्यामध्ये आपण बारीक करून टाकूया. आणि आता हे मिक्सरला फिरवून घेऊ. बघू शकता तुम्ही, हे मिक्सरला फिरवून घेतले. ह्याच्यामध्ये थोडे थोडे मोठे मोठे तुकडे राहिलेत, पण हे असेच राहू द्यायचे, छान लागते बघा मध्ये मध्ये मोठे मोठे तुकडे असलेले. आणि जास्त बारीक नाही करायची, काही बारीक झाली काही जाड झाली, आपल्याला अशीच पाहिजे. तर आपण ह्याला आता गरम करून घेऊ. गॅस चालू केला आहे आणि गॅस गॅसवर छोटीशी कढई ठेवली. आता त्या आता ह्याच्यामध्ये तेल टाकले बघा कढईमध्ये. तेलामध्ये मोहरी टाकते मी. तेल तापले आपलं, मोहरी टाकली. आता लगेच जिरे टाकून घेऊ थोडेसे. मोहरी जिरे चांगलं कडकडले. आता आपण ह्याच्यामध्ये थोडासा चिरलेला कांदा टाकू. आता कांदा आपला थोडासा असा भाजत येऊ देऊत, लालसर भाजू द्यायचा, उगं थोडा, जास्त नाही. कांदा आपला भाजत आलाय. ह्याच्यामध्ये थोडा कढीपत्ता टाकू. कढीपत्ता भाजलाय आपण. आता ही चटणी टाकून घेऊ. पूर्ण चटणी ह्याच्यामध्ये टाकून घेते. आता कैरी चटणी आपली पूर्ण ह्याच्यामध्ये टाकून झाली. आता आपण ह्याला असं चमच्यानं मिक्स करूया. मीठ चटणी एकदम बराबर झाले बघा ह्याच्यामध्ये आपल्याला.
आता ही चटणी पूर्ण मिक्स करून झाली. आता आपण याला गॅस बंद करून घेऊ आणि बघू, सुंदर आणि छान असा कलर आलेला आहे चटणीला. आता आपण एका वाटीमध्ये ह्याला काढून घेऊ. बघू शकतात कसं सुंदर आणि छान कलर आला आहे आणि चटणी एकदम आपली छान झाली कैरीची. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि माझी कैरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कैरीची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटू पुढल्या रेसिपीमध्ये.